नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील ठळक घडामोडी. लोकसभा निवडणुकीकरिता देण्यात येणाऱ्या सुविधांतर्गत राज्यातील सुमारे 1,16,518 अंध मतदारांसाठी आणि त्यांच्या सुलभतेसाठी ब्रेल लिपीतील मतदार माहिती चिठ्ठी उपलब्ध करून देणार असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी दिली आहे. सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता 40% दिव्यांगत्व असलेले दिव्यांग, वय वर्ष 85 वरील ज्येष्ठ नागरिकांमधील इच्छुक मतदारांना 12D अर्जनान्वये गृहमतदान करण्याची सुविधा भारत निवडणूक आयोगातर्फे उपलब्ध करून देण्यात आली असल्याचं चोक्कलिंगम यांनी सांगितलं आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.